अंबिका करिअर अकॅडमीचा सातवा वर्धापन दिन उत्साहात साजरा. कोगनोळी येथे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन क्षेत्रात अग्रेसर असलेल्या अंबिका करिअर अकॅडमीचा सातवा वर्धापन दिन अत्यंत उत्साही वातावरणात पार पडला. यानिमित्त आयोजित कार्यक्रमात संस्थापक विनायक गायकवाड यांनी आपल्या प्रेरणादायी मनोगतातून संस्थेच्या सात वर्षांच्या यशस्वी वाटचालीचा आढावा घेतला. त्यांनी सांगितलं, ज्ञान, शिस्त आणि समर्पण या त्रिसूत्रीवर आधारित आमचं शिक्षण आज विद्यार्थ्यांच्या यशात रूपांतरित होत आहे. हीच आमची खरी कमाई आहे. गायकवाड यांनी सांगितलं की सामान्य घरातील विद्यार्थ्यांनाही अधिकारी बनवायचं हेच आमचं स्वप्न आहे. आम्ही ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अधिक व्यापक संधी उपलब्ध करून देणार आहोत. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. सानिका पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. अनिस मुल्ला, प्राजक्ता पाटील आणि हर्षद शिंदे यांनीही आपली मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमात राहुल पाटील, जहांगीर कमते, युवराज पाटील, रंजना गायकवाड, सारिका गायकवाड, वृषाली जाधव, अश्विनी पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. शिक्षकवृंद, विद्यार्थी व पालक यांच्या सहभागामुळे कार्यक्रम अधिकच यशस्वी ठरला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सायली कुंभार यांनी तर आभार प्रदर्शन सिद्धांत पावसे यांनी केलं. अंबिका करिअर अकॅडमीचा सातवा वर्धापन दिन विद्यार्थ्यांना नवचैतन्य आणि प्रेरणा देणारा ठरला.